हो आई, तुला सुद्धा शुभ दीपावली. मी ना उद्या फराळ पाठवून देते, एन्जॉय करा छान. चल बाय. आई ऐका ना, ते माझ्या माहेरी पाठवायचं फराळ पॅक करून ठेवलंय, उद्या देते पाठवून.
अगं पाठवून का? तू नाही जाणार माहेरी?
मी माहेरी जाऊ म्हणजे असं सणांना माहेरी गेलेलं चालेल तुम्हाला?
का नाही चालणार? अगं जिथे लहानपणापासून तू diwali साजरी केलीस तिथे जायची तुझी इच्छा नाही आहे?
खूप आहे.
अगं मग जा ना, वाटलं तर एक दिवस राहू नये, घरच्यांना पण बरं वाटेल ना.
अहो पण मग सगळं घरातलं, सगळ्यांचा स्वयंपाक वगैरे.
मी काय म्हातारी झाली आहे? मी काय सांभाळू नाही शकत?
<laughs> मला वाटलेलं माझं सासर बंधनात जाईल.
मला पण वाटलेलं मला भांडखोर सून मिळेल, पण गुणी सून मिळाली.
आणि मला एक समजूतदार सासू. पण आई, मी इथे नसताना नेमकं कोणी आला आणि तुम्हाला विचारलं तर की सून कशी माहेरी गेले भर सणासुदीचे?
त्याची काळजी तू करू नकोस, त्यांना उत्तर द्यायला तुझी सासू खंबीर आहे.
चालेल, मी ते दिवे घेते रांगोळीत लावून.
हो हो.
दादा, वहिनीजवळ दे.
हॅलो.
हॅलो वहिनी, माहेरी पाठवायचा फराळ पॅक केलास?
हो हो केला ना, उद्या देते पाठवून.
अगं पाठवून नको देऊ, तू स्वतः माहेरी घेऊन जा diwali यावर्षी, आणि एखाद दिवस राहून पण ये.
अहो पण ताई कसं, आईंना कोण सांगेल?
अगं आईला काय सांगायचं ते मी सांगेन. शेवटी तेही तुझंच घर आहे ना हक्काचं, त्यांना सुद्धा बरं वाटेल तू गेलीस तर.
Thank you, thank you so much ताई.
चालेल, चल बाय. चांगलं सासर मिळायला नशीब लागतं ना, हेच खरं. देवा यावर्षी प्रत्येक सुनेला दिवाळीत तिच्या माहेरी जायची संधी मिळू दे, मगच होईल. Happy Diwali.